नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज कायदेशीर माहितीच्या नवीन नवीन व्हिडिओ बनवत असतो. आज सुद्धा असाच एक कायदेशीर माहितीचा व्हिडिओ घेऊन येत आहे. आपल्या चॅनलवरती याच्या अगोदर काय केलं होतं आपण, बरेचसे गायरान जमिनीच्या संदर्भामध्ये, गायरान जमिनीवरचे अतिक्रमण कायम करता येतात का, गायरान जमिनीच्या संदर्भामध्ये शासनाची काय भूमिका आहे, याच्या संदर्भामध्ये बरेचसे आपण व्हिडिओ बनवलेले आपल्या चॅनलवरती. परंतु राज्य सरकारची जी काही पॉलिसी होती आता 2011च्या नंतर राज्य सरकारने स्पष्ट, राज्य सरकारने नाही तर मुंबई उच्च न्यायालय आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलं की कुठले गायरान कायम करण्यात येऊ नये. बऱ्याचशा प्रमाणामध्ये असे आदेश सुद्धा आलेले कोर्टाचे. आणि त्याच्यानंतर शासनाने स्पष्ट आदेश काढलेले की कुठलंही गायरान जमीन हे नियमित करण्यात येऊ नये. अशामध्येच एक मुंबई उच्च न्यायालयाचा 2024चा एक निर्णय बघा, त्या निर्णयामध्ये 2 हेक्टर म्हणजे एक गायरान, एका व्यक्तीने गायरान जमीन अतिक्रमित केली होती 5 एकर, आणि त्या जमिनीच्या संदर्भामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने ते गायरान जमीन कायम करण्यासाठी आणि त्याच्या मालकी हक्कात देण्यासाठी, त्याला मालक म्हणून घोषित करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेले होते. हा एक सगळ्यात महत्वाचा मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश आहे. बघा, गायरान जमीन तर कायम करता येत नाही आणि कायदेशीररित्या तसं शासन करूनही देत नाही किंवा स्ट्रिक्ट आहे त्याच्या संदर्भामध्ये, असं कुठलं करीत नाही. परंतु या निर्णयामध्ये ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहे, काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये गायरान जमीन ही तुमच्या नावावर होऊ शकते, परंतु तुम्हाला त्या अपवादामध्ये बसावं लागेल. आता मुंबई उच्च न्यायालयामध्ये कुठले कुठले अपवाद त्याच्यामध्ये सांगितलेले आहे, या संदर्भामध्ये तुम्हाला मी सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. या व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचा काही जर प्रश्न असेल तर तो तुम्ही मला बिनधास्त विचारू शकता. बघा, गायरान जमीन हे कायम करता येत नाही आणि जे कायम झालेले ते ऑलरेडी झालेले आहेत. त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा मुंबई उच्च न्यायालयामध्ये रिट याचिका चालू आहे. परंतु
येऊ सुद्धा
एक निर्णयामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने अतिक्रमण धारकासाठी अपवादात्मक परिस्थितीमध्ये काय केलेलं आहे,
परिस्थिती
मध्ये गायरान जमीन 5 एकर त्याच्या नावावर करण्यासाठी आदेश दिलेले आहेत. तर बघा, ही बातमी काय आहे, लोकमतला बातमी आलेली 18 ऑगस्ट 2024 ची बातमी आहे. बघा, निर्णय 2024 चा आहे, परंतु तुमच्या कामाचा निर्णय. बऱ्याचशा लोकांनी गायरान जमिनीवरती अतिक्रमण केलेलं आहे आणि ते अतिक्रमण कायम करण्यासाठी बरेचसे प्रयत्न करतात. जर तुमचं अतिक्रमण केलेलं गायरान जर ह्या जर कॅटेगरीमध्ये बसत असेल तर तुम्ही ते कायम करण्यासाठी आणि तुम्हाला त्या जमिनीचा मालक घोषित करण्यासाठी दावा दाखल करू शकता किंवा जिल्हाधिकारी किंवा त्यांच्याकडे हे गायरान जमीन आमच्या मालकी हक्काने द्यावं किंवा आम्हाला मालक घोषित करावं अशा पद्धतीची मागणी करू शकता. पण कधी, या बातमीमध्ये तुम्हाला सविस्तर कळेल. 18 ऑगस्ट 2024 ची बातमी आहे. बघा, तिचं बातमीची हेडिंग आहे, ती बातमी तुमच्या स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता. तुम्ही स्क्रीनवरती वाचली काय किंवा मी सांगतो वाचून ती जरी ऐकली तरी चालेल.
गायरांवरील अतिक्रमण नियमित करण्याचे उच्च न्यायालयाचे आदेश, अशा हेडलाईन खाली ही बातमी आलेली लोकमतला. अपवादात्मक परिस्थितीत नियतीकरणाची कायद्यात तरतूद. जर अपवादात्मक परिस्थिती असेल तर अशा परिस्थितीमध्ये कायद्यामध्ये तरतूद आहे की ते गायरान जमीन कायम करण्यात यावं. त्याच्यात आता अपवादात्मक परिस्थिती अगोदर काय आहे ते तुम्हाला मी वाचून दाखवतो. या अपवादात्मक परिस्थितीचा विचार करून आदेश करण्यात आलेला आहे मुंबई उच्च न्यायालयाने. ह्या प्रकरणाच्या संदर्भात म्हणतो मी, तुमचं प्रकरण वेगळं असू शकतं, तुमच्या प्रकरणामध्ये वेगळी परिस्थिती असू शकते किंवा याच्यासारखी जर असेल तर तुम्हाला एक संधी आहे. पहिले मी बातमी वाचतो, त्याच्यानंतर ते कुठले अपवाद आहे ते त्याच्यानंतर सांगतो. बघा, ही छत्रपती संभाजीनगर याच्या पेजला आलेली बातमी. अपवादात्मक परिस्थितीत कायद्यातील तरतुदीचे पालन व तर्कसंगत आदेश करून अर्जदाराचे गायरान जमिनीवरील अतिक्रमण 3 महिन्याच्या आत नियमित करा असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती किशोर सी संत यांनी नुकतेच हिंगोली जिल्हाधिकारी यांना दिलेले. किती? 3 महिन्याच्या आतमध्ये हिंगोली जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेले की यांचं गायरान जमीन हे कायम करण्यात यावं, यांचं अतिक्रमण कायम करण्यात यावं. त्याच्यानंतर बघा, एक त्याच्यातच ह्या निर्णयामध्ये जो काही सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय होता जगपाल विरुद्ध पंजाब सरकार, या निर्णयाचा सुद्धा याच्यामध्ये रेफरन्स घेतलेला आहे मुंबई उच्च न्यायालयानं. जगपाल सिंग विरुद्ध पंजाब सरकार या सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्यानुसार अपवादात्मक परिस्थितीत शासन निर्णयानुसार भूमिहीन कामगार व अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांचे गायरान जमिनीवर अतिक्रमण नियमित करता येऊ शकते. किती लोकांसाठी? भूमिहीन कामगार, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी या 3 लोकांसाठी अपवादात्मक परिस्थितीमध्ये असं गायरान कायम करता येऊ शकतं असं स्पष्ट याच्यामध्ये सांगितलेलं आहे. या तरतुदीचा विचार करून उच्च न्यायालयाने वरील प्रमाणे आदेश दिले आहेत. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात पानकनेर येथील नंदकिशोर धोंडजी साळवे यांना पानकनेर येथील गट क्रमांक 303 मधील 2 हेक्टर गायरान जमीन नियमित करण्यासंदर्भात अँड अंगद एल कानडे यांच्या मार्फत औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली आहे. सुनावणी दरम्यान अँड कानडे यांनी खंडपीठाच्या निदर्शनात आणून दिले की 28 नोव्हेंबर 1991च्या शासन निर्णयानुसार अर्जदाराचे गायरान जमिनीवरील अतिक्रमण 1 एप्रिल 1978 ते 14 एप्रिल 1990च्या आतील आणि 1984 पूर्वीच्या असल्याचा स्पष्ट उल्लेख तहसीलदाराच्या उपस्थित केलेल्या पंचनाम्यामध्ये. कुठल्या कुठल्या गोष्टी कंप्लीट करायच्या, कुठल्या कुठल्या गोष्टी पाहिजे. पहिली गोष्ट बघा, एक तर भूमिहीन कामगार पाहिजे किंवा अनुसूचित जातीचा पाहिजे किंवा अनुसूचित जमातीचा पाहिजे. दुसरी गोष्ट काय आहे? दुसरी गोष्ट आहे अशी आहे की जो काय 28 नोव्हेंबर 1991चा GR आहे, या GR मध्ये काय सांगितलेलं आहे की बघा, 1 एप्रिल 1978 पासून ते 14 एप्रिल 1990 ह्या मधल्या काळामध्ये ज्या लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे किंवा 1984 पूर्वीच्या असल्याचा स्पष्ट उल्लेख तहसीलदाराच्या उपस्थित केलेल्या पंचनाम्यामध्ये, म्हणजे यांनी काय केलं होतं, अतिक्रमण हे ह्या कालखंडाच्या मध्ये केलेलं होतं. त्याच्यामुळे तुमचं अतिक्रमण सुद्धा या कालखंडाच्या मध्ये केलेलं पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये तुमच्याकडे काहीतरी कागदोपत्री पुरावे पाहिजे, म्हणजे पंचनामा, तहसीलने केलेला पंचनामा किंवा तुमच्यावरती अतिक्रमण केलं म्हणून केस झालेली पाहिजे. कुठलाही पुरावा, त्याची तारीख असती की ह्या तारखेला याच्यावरती केस झालेली आणि याचा पुरावा याच्याकडे आहे की बाबा यांनी ह्या जमिनीवरती अतिक्रमण केलेलं आहे, मग ती केस असू शकते किंवा महसूल विभागामार्फत पंचनामा केलेला सुद्धा असू शकतो. तसेच जगपाल सिंग विरुद्ध पंजाब सरकार या निवाड्यातील मार्गदर्शक तत्वानुसार अर्जदाराचे अतिक्रमण नियमित करता येऊ शकते. तर शासनातर्फे मुख्य सरकारी वकील अमरजीत सिंग गिरासे यांनी निदर्शनास आणून दिले की जमीन महसूल कायद्यातील नवीन दुरुस्ती कलम 22 अ आणि 12 जुलै 2011च्या शासन निर्णयानुसार अर्जदाराचे अतिक्रमण नियमित करता येणार नाही. सरकारी वकिलांनी त्याला विरोध केला आणि 12 जुलै 2011चं जे परिपत्रक आहे आणि जी काही दुरुस्ती झालेली जमीन महसूल कायद्यामध्ये 22 अ मध्ये याच्यानुसार ते कायम करता येणार नाही, अशा पद्धतीचा युक्तिवाद केला. या युक्तिवादामध्ये हायकोर्टानं काय काय फाइंडिंग केलेलं आहे बघा. जगपाल सिंग विरुद्ध पंजाब सरकार या सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्यानुसार अर्जदाराचे अतिक्रमण 12 जुलै 2011च्या शासन निर्णयापूर्वीचे आहे. सदर शासन निर्णय पूर्वलक्षी प्रभावाने लागू होऊ शकत नाही. म्हणजे 12 जुलै 2011ला जे परिपत्रक काढलेलं, जो काही शासन आदेश काढलेला की कुठलं अतिक्रमण काय करण्यात येऊ नये असं परिपत्रक आहे शासनाचं, महाराष्ट्र शासनाचं. हे अतिक्रमण आहे या परिपत्रकाच्या किंवा या आदेशाच्या अगोदरच आहे, त्याच्यामुळं हे परिपत्रक त्यावेळी लागू होणार नाही. स्पष्ट आधी सांगितलेलं की आता रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट किंवा पूर्वलक्षी प्रभावाने हे लागू होणार नाही, त्याच्यामुळे हे गायरान जमीन कायम करता येऊ शकतं. त्याच्यानंतर बघा दुसरं, विभागीय आयुक्तांनी अर्जदाराचे अतिक्रमण नियमित करण्याच्या निवेदनानुसार अतिक्रमण नियमित करण्याचा आदेश 9 जून 2006 रोजी हिंगोलीच्या जिल्हाधिकारी यांना दिले होते. यामध्ये आयुक्तांनाच निर्णय दिला होता 9 जून 2006 मध्ये की हे अतिक्रमण जिल्हाधिकारी यांनी कायम करावे. त्यांनी ते कायम केलं नव्हतं म्हणून त्याची रिट याचिका हायकोर्टला गेलेली होती. त्याच्यानंतर सदरील अतिक्रमित जमिनीवरील अर्जदार ताबेदार असल्याचे महसूल अधिकाऱ्यांनी म्हटले आहे. या सर्व बाबीचा विचार करून उच्च न्यायालयाने वरील प्रमाणे आदेश दिलेले आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करून मुंबई उच्च न्यायालयाने हे गायरान जमीन मालकी हक्काने देण्यासंदर्भामध्ये, त्याच्या नावावर करण्यासंदर्भामध्ये स्पष्ट आदेश दिलेले. जर तुम्ही या निर्णयाच्या याच्यात जर बसत असेल, जर तुमचं अतिक्रमण जर 1978 ते 91च्या मध्ये असेल आणि याच्यात जर या कालखंडात असेल, जर तुमच्याकडे काही कायदेशीर तसे पुरावे असेल तर तुम्ही ते कायम करण्यासाठी अर्ज करू शकता. जर त्यांनी जर कायम नाही केले तुम्ही या आदेशाचा त्यांना हवाला देऊ शकता. जर असं जर नसेल दिलं तर तुम्ही उच्च न्यायालयामध्ये अशा संदर्भामध्ये जर तुमचं प्रकरण बसत असेल तर याच्या संदर्भामध्ये रिट याचिका सुद्धा दाखल करू शकता. त्याच लोकांसाठी हा व्हिडिओ होता ज्या लोकांचे गायरान जमीन अतिक्रमण हे या कालखंडामधील आहे, त्यांना सुद्धा गायरान जमीन अद्याप सुद्धा कायम करण्यासाठी आणि मालकी हक्काने मिळण्याच्या संदर्भामध्ये कारवाई करता येऊ शकते. 2011च्या नंतर गायरान जमीन हे कायम केल्याचं कुठलंही पुरावे किंवा कुठलीही गोष्ट आपल्याला बघायला मिळत नाही शासनामार्फत. परंतु हा 2024च्या निर्णयानुसार हा एक हिंगोली जिल्ह्यातील व्यक्तीचं 2 हेक्टर म्हणजे तब्बल 5 एकर गायरान जमीन त्याच्या नावावर करून देण्यासंदर्भामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने स्पष्ट आदेश दिलेले. त्याच्यामुळे जर तुमचं प्रकरण याच्यात जर बसत असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं कारवाई करू शकता. हीच या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सांगायची होती. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर काही कायदेशीर प्रश्न असेल तर तो कमेंट बॉक्समध्ये विचारा. त्या नंबरवरती मला फक्त व्हॉट्सअपवरती मेसेजवर तुमचा प्रश्न विचारा, कृपया करून फोन कोणी करू नका. धन्यवाद.